मला अतिशय आनंद होतो की दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी देखील मला श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर आयोजित जे सांस्कृतिक महोत्सव आयोजित करतं त्यामध्ये गायची संधी मिळते आणि ह्यावर्षी मिळाली आहे. आणि मुख्य म्हणजे आज गीतरामायणाचा कार्यक्रम आहे, मी त्यातली गाणी सादर करणार आहे, प्रयत्न करणार आहे. आणि तो कार्यक्रम जिथे होतो आहे त्या स्थळाचं नाव आहे नूतन मराठी विद्यालय. म्हणजे माझ्या दृष्टीने त्याला फार महत्त्व आहे की बाबूजींनी जे गीतरामायणाचे कार्यक्रम पुण्यात केले त्यातील जवळजवळ 70 ते 80% कार्यक्रम नूतन मराठी विद्यालयात केलेले आहेत. त्यामुळे मला आणि पूर्वीपासून तिथले बरेचसे कार्यक्रम मी आलो होतो ऐकायला होतो, मी लहान होतो पण आलो होतो आणि मला सगळ्या आठवणी ह्या सगळ्या परिसराशी निगडीत आहेत. त्यामुळे मला फार छान वाटतं. आणि श्रीमंत दगडूशेठ गणपती मंदिर जो न्यास आहे, ट्रस्ट आहे, तो अतिशय उत्तम काम करत आहे, म्हणजे समाजोपयोगी कामं करतायत आपण सर्व. आणि त्याचं मला खरं कौतुक आहे आणि आनंदही वाटतो की जे गरजवंत आहेत त्यांच्यासाठी काहीतरी सहाय्य करणं हे मंडळ दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर मंडळ ट्रस्ट करत आहे आणि मी त्यांना शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आज जे रसिक आलेले आहेत त्या सर्वांना माझ्या शुभेच्छा आहेत. जय श्रीराम.